हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजत ना सकाळचे नऊ सव्वा नऊ. तर आज रविवार आहे, पोरांना सुट्टी. सकाळपासून बापरे एवढा जर गोंधळ आणि एवढा जर कालवा ना, तर खरंच लय कंटाळा आला या पोरांचा. आणि असं सकाळचं वातावरण झालेलं आहे ना आज, सकाळपासून जसं दिवस उगवलं ना तसं आबाळा आबाळ आले ना, तसं एकदम असा अंधार पडल्या पडल्यासारखाच वाटते आणि आबाळ गच्च भरलेले. तर बघा भांडी कपडे अजून बाकी तशीच आहेत ना. तर अगोदर स्वयंपाक देवपूजा आवरून घेतली. तर माऊलीच्या पप्पांना जायचं असताना लवकर अकलूजला, तर भांडी कपडे अजून तशीच आहेत. आणि स्वयंपाक झाल्यानंतर बघा, स्वयंपाक देवपूजा झाल्यानंतर ना शेळ्यांचं शेळ्यांना वैरण पाणी असं करून घेतलेलं आहे. आणि घरात ना पोरांनी एवढा जर गोंधळ घातलाय ना, तर खरं सांगते अजून पसारा तसंच पडलेला आहे, आवरावर करायची घरातली. सकाळी सकाळी असं शेळ्यांना वैरण पाणी, जे की भाकरीचं तुकडं, खुराक, गहू हे असं वगैरे चारलं. आणि इकडं असं सकाळी सकाळी ना खेळ मांडलेला आहे. झाले एकदाच देवपूजा. आज रविवार आहे ना, आज पोरांना सुट्टी. आज एवढं निवांत निवांत काम चाललंय ना माझं, खरं सांगते आज लय निवांत काम चाललेलं आहे. आणि देवपूजा आवरून घेतली आणि इकडं म्हणलं तर चला आता करायची स्वयंपाकाची तयारी. आज मला भरलं वांगं बनवायचे, तर त्याच्यासाठी मी इकडं वांगी चिरून घेतलेले आहेत. आणि इकडं कोथिंबीर, खोबरं, लसूण, एक बारीकसं टोमॅटो पण चिरून घेतलेले आहे मी पेस्ट करायला. आणि बघा जे आपले जे रोजचे मसाले जे असतात ना, ते हळद, सुहाना मसाला, तिखट, अजून शेंगदाण्याचा कूट, हे सगळं मसाले घेऊन असं मस्त वांगं भरून ना, वांग्यामध्ये सगळा मसाला भरून असं मस्त परतून घेतलं. आता वाजलेत ना साडेचार पाच आणि दारावरती एवढी छान वांगी आली होती ना, तर बघा असं मस्त खारं वांगं करायला छोटे मोठे असे कोवळी कोवळी वांगे घेतलेले आहेत मी. आणि आज पोरं घरी आहेत ना, जर बापरे आज इतका कंटाळा दिला आहे ना पोरांनी, इतका वैताग दिला ना, लई कंटाळा आला आहे. आणि बघा असा पाऊस सुरू झाला आहे ना, रिमझिम पाऊस, इतकं हाल झालं ना माझं. अचानकच एका सेकंदात असा बदा बदा पाऊस यायला लागला ना, काहीच करता येत नाही. शेळ्या आतमध्ये बांधायचं का काय करायचं, दुसरी बरीच कामं कपडे वगैरे सगळी बाहेर होते ना, ते काय काढायचं काय कळत ना झालं. अक्षताचं माऊलीचं बघा थोडं का होईना घरी असताना असं भांडण होत असते. आणि मी वाटाणे ठेवलेले ना तिथं नीट करायला, तर बघा दोघांनी असं सगळं भांडणात ना सगळं इसकटून दिलं. आणि असं आता पावसाचं पाऊस पडतोय ना, अख्खं गवत बघा शिडी खालचं चांगलं गवत ना सगळं खराब झालं. तर परत बघा पाऊस उघडला ना, लगेचच मी झाडून काढायला घेतलं. ते गवत बघा पावसानं सगळं खाली चिटकून बसायला लगेचच गोळा करावं लागतं ना. आणि पोरं घरी असते ना, इतका पसारा इतका पसारा करतात ना, जगडं जिकडं बघेल तिकडं सगळा राडाच असतो. काय किती उचलावं त्यांच्या हाताखाली, किती करावं ना अक्षताच्या माऊलीच्या, ते काहीच कळत नाही. खरंच लय वैताग देत असतात पोरं. तुमचे पण असेच आहेत का, असेच पोरं करतात का? मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि माऊलीचं तर काही विचारायलाच नको, माऊली इतका खोडीला आहे ना तर खरंच लय खोड्या करतो. तर बघा हे सगळं चांगलंच गवत ना पावसामध्ये मला काहीच कळलं नाही, पळावं का सोडावं असं काहीच कळलं नाही. तर सगळं चांगलं गवत जे होतं ना ते सगळं भिजून गेलं पावसामुळं. आणि आपल्या अक्षूचं बघा सगळं जे काही प कपाटातला पसारा होता ना तर तिनं काढला आणि असं तिचं वेगवेगळे सगळ्यांचे कपडे असं वेगवेगळे ठेवायचं चाललं आहे तिचं, की एकत्र ठेवलं ना परत कपडे सापडत नाहीत. आणि तिचं वेगळं, दररोजचे वापरायचे कपडे वेगळे, जसे मी ठेवले होते ना दसऱ्यामध्ये कपडे वगैरे धुवून सगळे स्वच्छ, परत तिने एकदा काढलं म्हणली की म्हणजे की तिचं म्हणणं की वेगवेगळं ठेवूया सगळ्यांचे कपडे लगेच भेटा म्हणजे असं ग कधी कुठं जायचं म्हणलं ना लगेच घावत्यात. आणि असं मिक्स कपडे म्हणलं ना तर घावत नाहीत. परत शेळ्या एकदा बाहेर बांधल्या बघा, झाडून वगैरे सगळं स्वच्छ काढलं आणि दोन चार दळणं आले.
आता वाजलेत ना संध्याकाळचे आठ वाजून गेलेले आहेत. तर माऊलीचे पप्पा आले ना तर लगे लगे बघा एवढं मग पाऊस झाला होता ना, अक्षरशः इतकं चिखल चिखल झाले, एक दहा पंधरा मिनिटात पाऊस झाले पण. तर इकडं म्हणलं ना तर बाजरीच्या भाकरी बनवल्या आणि इकडं बघा असं बारीक गॅसवरती ना बटाट्याची भाजी उकळती. अगोदर दिवाबत्ती वगैरे करून घेतला. तर बघू आता स्वयंपाक झालेला आहे लवकर. आणि आता चालले माऊलीच्या पप्पांचं दळणं दळायचं, एवढा जर उशीर होतोय ना तर खरं एका दिवशी असंच होतंय. तर अक्षता माऊली दोघं पण ना बाहेर गेलेत. तर माऊलीचं झोपल्याला बघा इथं आता दार बंद करून ना दोघं पण गेले तर बाहेर आजोबांकडं. आणि सकाळीपासून ना आज व्हिडिओ काय शूट करायला वेळ भेटला नाही आणि व्हिडिओ काही जास्त शूट केला नाही, कारण आज मी मिशनीवरती बसले होते ना. असं मिशनीवरती बसायची का असं लाईट जायची, असं मिशनीवरती बसायची, असं दोन तीन वेळा झालं माझं. आणि आज मिशनीवरती बसलेली मी. तर मला मागं ना एक म्हणजे एक गौरी गणपतीच्या अगोदर बघा एक पाच सात ब्लाऊज आलेत ना, ती मी नुसतं ब्लाऊज कट करून ठेवले. त्याच्यात माझे पण दोन तीन येतं, बाहेरचे पण माझ्या एका मैत्रिणीचे पण पाच सहा ब्लाऊज येतात. तर कट करून ठेवले आहेत ना, अजून शिवायला काय मला वेळ भेटला नाही. तर दररोज गवताला जा, हे घरातले कामं कर, हे कर, ते कर, असं बघा सगळीकडे बाहेर ना अंधार अंधार पडलेला आहे. आणि शेळ्या म्हणल्या ना तर पावसात बघा इतकी हाल होत्यात ना, थोड्या वेळ बाहेर तर थोड्या वेळ आत, थोड्या वेळ बाहेर तर थोड्या वेळात. तर मग अशी लगेच पाऊस आले तर आत बांधलं आणि आता म्हणलं ना तर बाहेर बांधलेले आहेत लगेच असं.
परत एकदा ना इतकं टेन्शन झाले ना माझ्यासाठी, इतकं डोक्याला टेन्शन आले. माऊलीचं बघा परत एकदा सगळीकडं जिकडं दुःख झाली होती ना ते दुःख बरी झाली आणि आता दुसरीकडंच दु म्हणजे की नवीन दुःख झालेले, त्याला इतका त्रास होतोय ना त्याला. आणि बघा झोपायला लागलेला ना, जेवण करून झोपायला लागलेला, मी लगेच त्याला उठवलं. सगळ्या गोळ्या वगैरे असं त्याला ना दवाखान्यात नेलं ना अशा गोळ्या वगैरे काढून द्यावं लागतात. ती काय लहान आहे अजून, मनाने काही काढत नाही आणि खात नाही, आपण महागं लागावं लागतं. तर बघा झोपलेला ना मी त्याला उठवून अशा गोळ्या खायला दिल्या.
आणि माहीत नाही आता काय झालं काय नाही नेमकं. परत भरपूर सारं अजून पहिल्यासारखीच एवढी सगळी दुःख झालेत ना, तर परत एकदा त्याला दवाखान्यात न्यावं लागते. म्हणजे की आम्ही गेल्या वेळेस नेलं ना त्या डॉक्टरकडनं त्याला इंजेक्शन वगैरे काही देत नाहीत, फक्त औषध आणि गोळ्या हेच चालू असते ना. तर त्याच मॅडमकडनं परत आम्ही गोळ्या आणल्या होत्या. तर बरं होईल असं वाटलेलं. एकदा दवाखान्यात नेऊन परत त्याच गोळ्या आणल्या होत्या, पण काय फरकच नाही पडला. बघा कशा खोड्या करत.